चहा मला माझ्या पद्धतीचा लागतो. मला नॉर्मल जो चहा आहे तो मी मला आवडत नाही. नॉर्मल चहा करतात ना, जसं चहा दूध आणि मग खूप उकळून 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 त्याला तो तो टॉक्सिक होतो.
हम्म, हम्म, हम्म.
माझा चहा करायची एक वेगळी पद्धत आहे, ती मी
आम्हाला सांगा ना, आम्हाला ऐकायला आवडेल तुमच्या चहाची.
मी बनवून देऊ शकतो. मला काय, माझे खूप प्रकारचे चहा आहेत आपल्याकडे.
नाही नाही, बनवू नको. अच्छा.
चहा हा मला असं वाटतं ब्रिटिशांनी आणला आहे किंवा जपानमध्ये जो चहा हा रिच्युअल मानला जातो.
हो. हम्म, हम्म.
तुम्ही जर जपानमध्ये गेलात तर ज्या पद्धतीने तो चहा सर्व केला जातो त्याला एक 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 आपण जशी पूजा घालतो किंवा आपण एक देवाची प्रार्थना करतो तशा पद्धतीने ते चहा दिला जातो आणि छोट्या छोट्या कप्समध्ये, आणि ते सातत दिवसभर ते पित असतात.
अच्छा. हम्म, हम्म,
चहा is a very good cleansing drink, पण ती करायची पद्धत वेगळी आहे.
हम्म.
आणि आपण लकी आहोत की आपल्याला साऊथला चहा आपल्याकडे बनतो, आसामला आपल्याकडे चहा बनतो आणि तो प्रॉपर चहा.
ओके. हो. हम्म, हम्म, हम्म.
पण आपल्याकडे इथे जो पॅक्ड चहा येतो तो खूप भेसळ आणि खूप तो कमर्शियल आणि त्यात किती काय बकवास चहा असतो.
हो, खरं.
मी चहा बनवताना मला जर गवती चहा असेल तर मला खूप आवडतो, कारण तो प्रॉपर, आणि जर तुमच्या बागेतला तोडलेला किंवा आता बऱ्याचशा घरांमध्ये कुंडीमध्ये तो गवती चहा असतो, त्याची एक काडी तोडून गवती चहा, त्यात अद्रक, जिंजर ते त्यात थोडं टाकलं.
हम्म. बेस्ट. हो हो. हम्म, हम्म, हम्म.
काहींना अद्रक आवडत नाही.
हम्म.
मी चहामध्ये अगदी कधीतरी वेलची सुद्धा टाकतो.
हम्म.
तो तेवढं उकळून घेतल्यानंतर चहा टाकतो, तो कुठलाही असतो, मग तो कुठला आहे ते उकळून घ्यायचं, त्यात दूध टाकायचं नाही आधी, ते उकळून घ्यायचं, तो त्याचा फ्लेवर आला की मी मी बऱ्याच वेळेला एक वेगळ्या पद्धतीने बडीशोप त्याच्यात टाकतो, बडीशोपनी एक वेगळी चव येते.
अच्छा. हम्म. हां. अच्छा.
सो असं मला ज्या ज्या गोष्टी माझ्याकडे इझिली अवेलेबल आहेत, आणि मग तो चहा गाळल्यानंतर त्याच्यावर वरनं थंड थोडं दूध टाकतो, ते दूध गरम नाही करत, आणि त्याला एक वेगळं स्मूथनेस येतो.
ओके. हम्म.
त्या चहाने कधी ॲसिडिटी होत नाही.
अच्छा.
चहा आणि दूध हे दोन्ही एकत्र उकळलं की मला असं वाटतं की ते ॲसिडिक होत असावं, असं माझा स्वतःचा एक वेगळा रिसर्च आहे.
हम्म, हम्म. ओके.
आणि आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चहा मिळतात, पण ते आपण एक्सप्लोअर करत नाही.
हम्म, हम्म.
आपलं एकच पद्धतीचा तो टपरीवर मिळतो तसा, किंवा मग एक टुकार त्या याच्यात मिळतात ना, लोकांना आवडतो. पण एक काठ्यावाडी पद्धतीचा पण चहा जो टपरीवर बनवला जातो, मसाला चहा, खूप असंख्य चहाचे प्रकार आहेत.
हां हां. हम्म. खूप प्रकारचे चाय.
I think चाय पे चर्चा नाही, तो आवडत नाही कोणाला, मी सांगतो ना, वेगळे होऊ शकते.
तुम्हाला कसा वाटला? ती वेगळी होऊ वेगळी होऊ शकते आपली.
हो,
तर हा चहा सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि टेस्ट करून बघा आणि सांगा आम्हाला की तुम्हाला कसा वाटलाय.
नाही नाही तो आवडत नाही कोणाला, मी सांगतो ना. माझ्या घरीसुद्धा माझ्या वडिलांसाठी मी जेव्हा बनवतो तेव्हा ते माझ्या प्रेमापोटी पितात.
<laughs> मी ट्राय करून बघणार आहे पण हे <laughs> नको आता.
मी आत्ता तुला बनवून देतो. आणि दीपा तो चहा पिते माझ्याबरोबर, रोज सकाळी तो चहा पिते, पण तिला ना एक तिच्या पद्धतीचा एक वेगळा चहा पण लागतो. बरं, माझ्या चहामध्ये ना साखर असते ना गूळ असतो, बिन साखरेचा असतो.
ओके. पण ट्राय केला पाहिजे.
तो अतिशय चविष्ट लागतो मला आणि तो हेल्दी, तो त्याच्याने एनर्जी मिळते.
ओके.
ते म्हणतात की त्यांना हां आणि.
हे महत्वाचं आहे.